घराचा ताबा मिळवण्यास विलंब झाला किंवा ताबा देणं शक्य नसल्याची स्थिती निर्माण झाली तर ग्राहकाच्या गृहकर्जाचं व्याज देण्यास संबंधित विकासक बांधील राहणार नाही. सदनिकेच्या ताब्यावरून सर्वोच्च न्यायालयानं महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. फ्लॅट किंवा घराचा ताबाच देऊ न शकण्याच्या स्थितीत विकासकांनी खरेदीदाराला व्याजासह मूळ मुद्दल परत करणं अनिवार्य आहे. पण ग्राहकानं घर खरेदीसाठी कर्ज काढल्यास त्यावरील व्याज देण्याची जबाबदारी विकासकाची नाही, असा निर्णय देण्यात आलाय. घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांचे अधिकार स्पष्ट करण्यात आलेले आहेत. सुप्रीम कोर्टानं महत्त्वाचे निर्देश यात दिलेत. गृहकर्जावरचं व्याज देण्यास विकासक बांधील नाही, असं सुप्रीम कोर्टानं निर्देश दिलेत. घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांचे हे अधिकार आता स्पष्ट करण्यात आलेले आहेत. जर एखादी अडचण आली आणि त्यावेळेला घर योग्य वेळेत देणं शक्य नसेल तर त्यावेळेला तुमच्या गृहकर्जावरचं व्याज देण्यास विकासक बांधील नसेल.